नमस्कार सर्वांना. आज आपलं आजचे काम आपले स्ट्रॉबेरीचे. काल आपण केले होते ती मी भाज्या आपण शेतात आपल्या टाकलेल्या आहेत. आज आपण नंतर टोचायचे आहेत आपले. हे बघा आपल्या ह्या मदर प्लांटमध्ये. पण काय झालंय, आपले स्ट्रॉबेरीची भरपूर अशी रोपं अशी मेलेत. काय माहीत काय झालं. औषध फवारणी सुद्धा केली भरपूर, पण रोप अशी मोठी होऊन मरत. मदर मदर जे आहे मेन तो सुद्धा काही काही असा मरतोय. आणि जे टच धरलं होतं ग्लासातनी ते सुद्धा म्हणजे असं मिले भरपूर त्यांना मुळे येऊन. दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे मदरचे आपले झाडे, ह्याला भरपूर रनर असे आलेले आहेत. त्याच्या साईडून बघू शकता आपण किती म्हणजे त्याच्यापासून रोपं केलेत. पण अचानकच काय झालं, ह्या उन्हामुळे का कशामुळे तरी आपला हा मदर जे मेन आहे ते मर म्हणजे असा मेल आहे बघा. त्याची पानं वगैरे अशी खराब झालीत आणि त्याच्यामुळे काय होते, बाकीची शेताची झाडंसुद्धा मरतात. त्याच हे आपल्याला साफ करायचे बघा. खाली मुळापासूनच असं म्हणजे असं मेल आहे ते मदरचं झाड आहे बघा. आणि त्याच्यामुळे काय होते, बाकीची त्याच्या शेजारची जी झाडं आहेत ती बारकी बारकी छोटी आपण जी ग्लासातनी पकडलेत ती सुद्धा मरतात. आपण त्या दिवशी पकडलेले टचअप ती सुद्धा भरपूर झाडे ग्लासातली मेलेत बघा. त्यामुळे ही सगळी घाण खाली टचअप केलेलं रोप भरपूर ते एकमेकांना शेजारी शेजारी असल्यामुळे बघा इथंच एका ठिकाणी तीन चार झाडे झालेत. पलीकडे सुद्धा जे मदरचं मेन रोप आहे ते सुद्धा बघा मेले बघा. त्याचे जे रनर आलेले हे भरपूर रनर होते बघा त्याला सुद्धा, ते सुद्धा मेले. पुढे बघा पूर्ण असं पुढं त्याचा शेंडा सकट सुकून गेलाय. खाली मुळातच झाड सुकलं की पुढचं बी जे रनर आले ते सुद्धा म्हणजे ग्लासात आपण टचअप केलं ते सुद्धा मारतात. भरपूर रोपे आपली टचअप केलेली मरून गेलेत बघा. हा तर बेड पूर्णच आपला गेलाय. कशाने काय माहीत, मदरला असे पूर्ण दुसरे रनरच छोटे छोटे आले नाहीत. जो मेन मदर आहे मेन झाड तेच मोठं झाले नाही ह्या बेडचे. सगळे ग्लास तशीच शिल्लक राहिलेत. भरपूर फवारणी केली पण ह्याला काही म्हणजे असं रनरच सुटले नाहीत. एकच बेड तसा बऱ्यापैकी चांगला आहे बघा. म्हणजे यातील दोन तीनच बेड तसे चांगले आहेत. दोन बेडची पूर्ण रोपं हे झालेत. त्या दिवशी टचअप केलं तर एवढं म्हणजे मर नव्हती याला, म्हणजे असं एवढं काही नव्हतं, पण आज भरपूरच मर दिसायला लागले. दोन तीन दिवसानंतर आलोय आपण, त्यात पाऊस पण नाही दोन तीन दिवस झालं. आपण आक्कीला विचारू. आक्का, त्या दिवशी आपण टचअप केलं आणि आजचं टचअपमध्ये तुला काय फरक वाटतोय?
त्या दिवशी रोपं लावली तेव्हा छान होती, तर आज बघितली तर ती पहिली लावलेली पण रोपं अशी पूर्ण म्हणजे खराब झाली.
अशी ग्लासातनीच मेलेत ना,
अशी म्हणजे प्रेस वाटतच नाही. अशी ग्लासामध्येच लावली होती ते अशी एकदम मेलेत रोपं. त्याला कष्ट पण तेवढे, मेहनत पण तेवढी, पण त्याचं फळ तिला भेटलं पाहिजे. कारण ही आता व्हिडिओ करते ती बहीणच आहे. बहिणीला आम्ही मदत करायला आलो या. पण त्या दिवशी लावली त्या दिवशी जास्त म्हणजे फ्रेश वाटत होती. आता बघितली, आज आम्ही पुन्हा आलो इथे, पण ती रोपं पहिली लावलेली उन्हामुळं मेलीत.
बघितलंच असाल तुम्ही की स्ट्रॉबेरीची कशी अवस्था होते. कष्ट पण तेवढंच आहे, त्याला औषध पाणी पण तेवढंच करायला लागतं. एवढे औषध करूनसुद्धा हे असं म्हणजे प्रॉब्लेम येतात शेतात की म्हणजे त्यांना मर येते, मरतात झाडं मोठमोठाली होऊन. आता नाही म्हणलं तर आपला मदर जो आहे, मदर म्हणजे मेन रोप, त्याला तीस पस्तीस असं रनर सुटलेले आहेत. तरीसुद्धा तो मेन मदर आहे ना तोच आपला मेल्यानंतर आहे ना ते बाकीचे पुढचं रनरचे जे बेबी रनर येतात का ना रोपं बारीक बारीक छोटी ती सुद्धा अशी म्हणजे मरून गेलीत. एवढं छान रोप तयार होऊन अचानकच असं म्हणजे ह्या दोन दिवसातच पहिली फ्रेश होती, पण ह्या दोन दिवसापासूनच असं म्हणजे मर यायला लागली त्याला. आणि सगळे म्हणतात शेतकऱ्याला काय कष्ट आहे, तर शेतकऱ्याचं कष्ट समोर बघताय किती कष्ट आहे, किती काळजी घेतली, कसे प्रॉब्लेम म्हणजे येतात. दुपारचे एक वाजले बघा आणि आपला एकच बेड हा पाठीमागचा टचअप करून झालाय. त्याच्यातच आपले किती म्हणजे रोपं खराब झाले ते बघा, पूर्ण एक कॅरेट भरले रोपं खराब झालेल्याचं. पूर्ण असे बघा रोपं कट करायला लागलेत. अक्षरशः ही रोपं आपण ग्लासात टचअप केलेली होती त्यांना असे बघा पूर्ण मुळ्यासुद्धा आलेल्या आहेत. हे मुळ्यांचं ते पूर्ण असं रोप वाळून गेले ते बघा, पूर्ण ग्लासात खाली अशा मुळ्या गेलेल्या आहेत. तरी ही रोपं आपली ग्लासातली सुद्धा सुकून गेलेत. सगळं काढायला लागलेत तर अशी दिस वरून दिसतात म्हणजे अशी चांगली, पण बघा त्याला मुळाच खाली म्हणजे पूर्ण सुकल्यात खालच्या मुळ्या ग्लासातल्या. असं पूर्ण कॅरेट भर एका काही पूर्ण रनर आहेत सगळे पुढचे, हे सगळे उचलून दाखवते. हे एका बेडची एक कॅरेट भर खराब निघालेच. अजून आपले मग चार बेडला अजून चार कॅरेट निघतील. म्हणजे जो मदर आहे, जे मेन रोप आहे आपल्या जमिनीत, काही काही तीच खराब झाली. आणि त्याच्या पुढे येणारे जे रनर ना ते अक्षरशः तीस चाळीस रुपये आलेत त्याला, ती सुद्धा खराब झालीत ह्या दोन दिवसातच. पूर्ण असे अख्खं एक खराब म्हणजे असं पूर्ण एक खराबच कॅरेट नाही हो का. जर कुणाला काय माहीत असेल तर नक्की सांगा.
कमेंटमध्ये सांग.